नमस्कार, मी दत्तात्रय सानप, बळीराजा प्रोडक्शनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्र, आज आपण पुन्हा आलेलो आहेत आगळे गोट फार्म, चिकणी खामगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, आगळेच्याच फार्मवरती. मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आपण आरोग्याविषयी त्यांच्या तिथलं लसीकरणाचं काय आहे, ते कसे करतात, कसं त्यांचं ते नियोजन करतात, शेळ्यांच्या आरोग्याविषयी औषधोपचार कसे आहेत त्याच्यावरती आपण बघितलं. आजचा व्हिडिओ आहे, आत्ताचं सध्याचं कंडिशन जे सर्वात महत्त्वाचं असतं चाऱ्याचं. आगळे गोट फार्मवरती चाऱ्याचं नियोजन कसं आहे याचं आपण आज त्यांच्याकडनं थोडंसं माहिती घेणार आहोत की इथे त्यांचं आणि त्यांच्या याच्यावरती ते कसं मॅनेज करतायत हे फक्त आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ शकतो. तर आगळे भाऊ, पुन्हा तुमचं एकदा नमस्कार.
नमस्कार.
बळीराजा प्रोडक्शनमध्ये तुमचं स्वागत करतो आणि तुमच्या फार्मवरती इथलं कसं नियोजन आहे हे तुम्ही आम्हाला सांगा, चारा नियोजन.
साहेब, आपल्या फार्मवरती आपण शेळ्यांना 3 टाईम चारा देतो आणि 1 टाईम खुराक देतो.
अच्छा, एकूण 4 वेळ समजा तुमचा चारा.
सकाळी एकूण 4 वेळेस सकाळी खुराक देतो. त्याच्यानंतर 9:30-10च्या आसपास सुका चारा देतो. परत साधारण 1:30-2च्या आसपास हिरवा चारा देतो. परत संध्याकाळी 5 ते 5:30 ह्या दरम्यान परत हिरवा चारा देतो.
अच्छा.
असे 3 टाईम चारा, 1 टाईम खुराक. आता सुक्या चाऱ्यामध्ये आपण त्यांना तुरबूस वापरतो.
अच्छा.
तुरबुसाने काय होतं, वेट गेन चांगलं होतं प्राणीचं आणि जुलाब वगैरे करण्याचं प्रमाण कमी होतं.
अच्छा.
प्राणी पाणी जास्त पितात, प्राण्यावर चमक येते सुक्या चाऱ्याने. आणि हिरव्या चाऱ्यात आपण त्यांना दशरथ घास देतो, सुबाबुल देतो, तुती देतो, त्याच्यानंतर शेवरी देतो, मकाचा मुरघास देतो.
बरोबर.
असे 3-4 प्रकारचे चारे आहेत आपल्याकडे. रेड नेपियर आहे, 3-4 प्रकारचे आपण त्यांना हिरवे चारे देतो.
बरोबर. मला एक सांगायचं आहे की हिरव्या चारे तुम्ही जसं सांगितलं की रेड नेपियर आहे तुमच्याकडे, मेथी घास आहे, दशरथ घास आहे, तुती आहे, सुबाबळ आहे, तर याचं क्षेत्र किती किती आहे?
तर क्षेत्र साधारण साहेब आता याच्यातले आपले जे हे जे चारे आहेत ना, याच्यातले 80% चारे मल्टी कटिंग आहेत. मल्टी कटिंग असल्यामुळं काय होतं, आपल्याला परत परत चारा भेटतो. म्हणजे उदाहरणार्थ मेथी घास, मेथी घास आज जर कट केला तर आजपासून 22 ते 25 दिवसांनी परत त्याच जागेवर आपल्याला चारा भेटतो.
बरोबर.
एक मेथी घास एकदा टाकल्यानंतर 2.5 ते 3 वर्ष चालतो. त्याच्यानंतर जी सुबाबुळ आहे, सुबाबुळ हा चारा असा आहे, झिरो मेंटेनन्स चारा आहे आणि त्याच्यात प्रोटीनचं प्रमाण चांगलं आहे, कॅल्शियमचं प्रमाण आहे. कारण काय होतं, सुबाबळीमुळं प्राण्यांचे जे हाडं आहे ते मजबूत होतात, हाडाची वाढ फास्ट होते. आणि तो चारा असा आहे, झिरो मेंटेनन्स आहे, त्याला कमी पाणी असलं तरी तो चारा येतो आणि पाणी जास्त दिलं तर अति चांगलं, चारा पाला आणखीन निघतो त्याचा.
बरोबर.
त्याच्यामुळे तो बी चारा असा आहे, एकदा लावल्यानंतर 30 ते 40 वर्ष चालतो.
रेड नेपेरचं पण तसंच आहे. रेड नेपेर साधारण एकदा लागवड केल्यानंतर 3 ते 5 वर्ष चालतं.
बरोबर.
तुतीचं पण साधारणपणे 7 ते 8 वर्ष तुती चालते. आपलं जे दशरथ घासाचं जे क्षेत्र आहे ते साधारण 6 ते 7 गुंठे क्षेत्र आहे दशरथ घासासाठी. आणि जे मेथी घासाचं जे क्षेत्र आहे, आपण मेथी घास साधारण 35 गुंठे म्हणजे जवळजवळ 1 एकर क्षेत्रात 35 गुंठे क्षेत्रात आपण मेथी घासाची लागवड केलेली आहे.
बरोबर.
आणि सुबाबूळ 20 गुंठे क्षेत्रात सुबाबूळ आहे. आणि मका जी असती, मकाचे प्लॉट असतात, एक एक प्लॉट झाला का दुसरा प्लॉट, हा ते म्हणजे हे असतं.
हा, ते अल्टरनेटिव्ह
आणि तुरीचं भूस साधारण 25-30 टन मी वर्षाला विकत घेतो, स्टॉक करून ठेवतो ते.
आपलं हिरव्या चाऱ्याचं एकूण क्षेत्र किती?
असं साधारण
जसं सुबाबळ, नेपियर, दशरथ घास, मेथी घास, याचं एकूण क्षेत्र किती आहे?
हिरव्या चाऱ्याचं साधारणपणे 1.5 ते 1.75 एकराच्या आसपास सगळं क्षेत्र.
2 एकरमध्ये सरासरी चारा आहे पूर्ण.
हो, पूर्ण हिरवा चारा.
हां, आणि
आणि तूरभूस विकत असतं, पण ते बाहेरचं असतं.
तूरभूस पूर्ण बाहेरचं.
हो.
सुक्या चाऱ्यामध्ये फक्त
मल्टी कटिंग चारे असल्यामुळं साहेब जास्त क्षेत्र म्हणजे गुंतवायची गरज नाही पडली. असं.
गरज पडत नाही.
हो.
आणि सुक्या चाऱ्यामध्ये मग तुमचा किती स्टॉक असतो?
सुक्या चाऱ्यामध्ये साधारण 25-30 टन तूरभूस आपण स्टॉक करून ठेवतो वर्षाला.
अच्छा.
ज्यावेळेस तुरीचं सीझन असतं ना त्यावेळेस आम्ही ते भूस स्टॉक करून ठेवतो.
सुक्या चाऱ्यामध्ये फक्त तुरीचाच भुसा राहते का आणखीन दुसरे पण काही चारा?
नाही, बाकी नाही काही, कारण आमच्याकडे ज्वारीचा कडबा भेटत नाही, कारण सगळं पूर्ण बागायती भाग आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर तूर पण आमच्याकडे नाही आहे, मी ते कर्नाटकवरून मागवतो तुरीचं जे भूस.
अच्छा. ओके, सगळं बाहेरूनच समजा.
सगळं सुका चारा पूर्ण विकत आहे, विकत आहे 100%.
सुका चारा जो आहे तो पूर्ण विकत आहे 100%. आणि हिरवा चारा फक्त आपलं बागायत क्षेत्र जे आहे ते काय हिरवा चारा आहे तो तुमचा 2 एकर याच्यामध्ये 1.5-1.75 एकरामध्ये चारा आहे.
1.5 ते 1.75 एकराच्या आसपास. हो.
तर हा 1.5-1.75 एकरमधला चारा प्लस जे काही तुमचं सुकाचं चारा आहे तुम्ही जे सांगितलं 30-35 टन समजा भूस आहे, तर हे एकूण किती नगा शेळ्यांसाठी तुम्ही हे मॅनेज होत आहे समजा?
साधारण साहेब 1 एकर जर क्षेत्र असलं ना तर साधारण 40 शेळ्या, 40 ते 45 फिमेल मोठाल्या आणि त्यांचे पिल्लाचं संगोपन होऊ शकतं. आता आपल्या फार्मवर सध्या 95च्या आसपास क्वांटिटी आहे, म्हणजे आपली 90 प्लस 90च्या आसपास क्वांटिटी जर ठेवली असते आपल्याकडे कंटिन्यू, एवढ्या प्राण्याचं संगोपन एवढ्या क्षेत्राच्या चाऱ्यात होऊन जातं, बरोबर काय?
2 एकर चारा, 2 एकर चारा आणि तेवढं भूस जर आपण केलं तर मग बाहेरून भूस समजा जे, तर त्याच्यामध्ये एवढंच आपलं मॅनेज होऊन जातं.
हो, भूस बाहेरून असतं विकत सगळं. हो हो, होऊन जातं साहेब. हिरव्या चाऱ्यामध्ये ना प्राण्याला कमीत कमी 4 ते 5 प्रकारचा चारा पाहिजे. एका चाऱ्यावर प्राण्याचं संगोपन होत नाही, वेट गेन होत नाही, आपल्याला जी वजन वाढ पाहिजे असेल ती भेटत नाही. शेळी पालनात कमीत कमी 4 ते 5 प्रकारचा वेगवेगळ्या प्रकारचा चारा पाहिजे. आता आपल्याकडे तुम्ही बघितलं कमी क्षेत्रात वेगवेगळ्या प्रकारचा चारा आपण केलेला आहे. जी सुबाबळ आपण केलेली त्याच्यातच आपण तुतीची लागवड केलेली, म्हणजे एक झाड सुबाबळीचं एक स्टिक तुतीची टाकलेली त्याच्यात, म्हणजे कमी क्षेत्रात वेगवेगळ्या प्रकारचा चारा भेटतो शेळ्याला.
बरोबर. बरोबर.
मग शेळ्या आवडीने खात्यात.
म्हणजे एका त्याच्यात पूर्ण मिक्सिंग चारा टाकता वेळेस बी एकदा मिक्सिंग टाकता का एकदा म्हणजे सुबाबळ तर सुबाबळच, मेथी घास तर मेथी घास असा टाकला जातो का पूर्ण मिक्सिंग टाकला जातो?
आपण कटिंग करतानाच तिथून ज्यावेळेस आपली सुबाबळीची कटिंग होती त्यावेळेस दोन्ही कटिंग सोबत होत्यात, तुती आणि सुबाबूळ.
हा, तुती पण
तेच फक्त चारे असे आहेत का आपण सोबत टाकतो, बाकी हा दोन्ही मिक्स टाकतो, कारण ते त्याला काड्या असतात, त्याच्यामुळे ते कुट्टीत वगैरे काय घालता येत नाही.
दोन्ही मिक्सिंग. बरोबर बरोबर बरोबर.
आपण अख्खा पाला टाकतो प्राण्याला. आणि मग बाकी दशरथ घास जो आहे तो आपण सेपरेट टाकतो, मेथी घास सेपरेट टाकतो. म्हणजे असे त्याचे सकाळी समजा उदाहरणार्थ मेथी घास दिला, म्हणजे 1:30 ते 2च्या आसपास जर मेथी घास दिला तर संध्याकाळी शेवरी द्यायची, किंवा मग दुसऱ्या दिवशी सकाळी, दुसऱ्या दिवशी दुपारी तुती आणि सुबाबूल द्यायची. म्हणजे असं चेंज करीत राहायचं थोडक्यात.
चेंज करत राहायचं कंटिन्यू,
हा एक चारा डबल नाही पडू द्यायचा शक्यतो, परत चारा होऊ द्यायचा नाही.
एका दिवसात परत चारा होऊ द्यायचा.
म्हणजे काय होतं, शेळ्याची समजा जे काय असं पचन संस्था असन, म्हणजे समजा आपण त्याला डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणतो, बरोबर. तर मग जास्त समजा सुबाबळीचा पाला जरी समजा शेळ्यांनी खाल्ला जास्त प्रमाणात तरी पण शेळ्या जुलाब करतात, कारण त्याच्यात पाण्याचं प्रमाण वगैरे असतं.
बरोबर. पाण्याचं प्रमाण जास्त आहे, प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे हे.
हा त्यात तरी पण शेळ्या जुलाब करतात, त्याच्यामुळे चारा हा चेंज करीत राहायचं, सकाळी एक, संध्याकाळी एक, दुपारी एक, असं चेंज करीत राहायचं.
बरोबर. मग हिरव्या चाऱ्याची कुट्टीमध्ये कुट्टी करायची करून टाकत नाही का तुम्ही?
हिरव्या चाऱ्यात दशरथ घासाची आपण कुट्टी नाही, दशरथ घास, सुबाबूळ आणि तुती या तीन याची फक्त कुट्टी करीत नाही. बाकी मग मकाची कुट्टी करतो, त्याच्यानंतर मेथी घासाची पण कुट्टी करतो, रेड नेपरची पण कुट्टी करतो.
ओके. मेथी घास कुट्टी करून टाकायची.
म्हणजे जे असतं हार्ड जे चारे आहेत म्हणजे मकासारखे त्याची आपण कुट्टी करतो, आणि जे झाडपाल्यातले जे चारे आहेत झाडपाले त्याची आपण कुट्टी करत नाही, ते अख्खे चारे टाकतो कट करून डायरेक्ट ते प्राण्याला जाते, त्याची कुट्टी वगैरे काही करत नाही.
बरोबर. आणि एक मुद्दा जसं तुम्ही सांगितलं की आपण सकाळी खुराक देतो, बाकी 3 टाईम चारा असतो, तर खुराकामध्ये तुमचं काय काय नियोजन आहे?
खुराकामध्ये साहेब आपण मोठे जे प्राणी आहेत मोठ्या प्राण्याला आपण मका देतो, अख्खी मका, मका दाणे. आणि जे छोटे पिल्लं आहेत 21 दिवसापासून ते 3.5-4 महिने वयातले त्यांना आपण गहू, सोयाबीन, त्याच्यानंतर मकाचा भरडा आणि हरभऱ्याचा भरडा असे 4 प्रकारचे मिश्रण असतं, ते आपण छोट्या पिल्लाला देतो, त्यांना मिक्समध्ये देतो, कारण ते कमी वयाचे असल्यामुळे दुधाचे पिल्लं असते ते, त्याच्यामुळे त्यांची वजनवाढ फास्ट झाली पाहिजे, त्याच्यामुळे त्यांना जास्त प्रोटीनयुक्त जे
त्यांना मिक्समध्ये देतो. आणि जे 4.5 महिने हां हां जे आहेत.
धान्य आहेत ते आपण देतो.
तर मंडळी, शेळीपालनामध्ये भरपूर शेळीपालन बंद होत आहेत फक्त चाऱ्याअभावीमुळे, कारण की चाऱ्याचं नियोजन नसतं. तर इथे आल्याच्या नंतर तेच आपल्याला खास बघायला मिळतं की चाऱ्याचं नियोजन कसं असायला हवं, कारण की आता ह्या दिवसामध्ये सुद्धा त्यांचं 2 एकर क्षेत्रामध्ये पूर्णपणे प्रॉपरली हिरवा चारा आहे. असं कुठेही असं नाही की पाण्याचा अभाव कुठे दिसत आहे किंवा कमजोर चारा आहे. पूर्णपणे प्रॉपररित्या जर पाण्याचं नियोजन व्यवस्थित करून जर चारा नियोजन केलं तर शेळीपालनामध्ये कधीही अडचण येऊ शकत नाही. आज 90% शेळीपालन बंद होत आहे ते फक्त चाऱ्या आणि चाऱ्याअभावी. एक वेळ तुमचं मेडिसिनमध्ये कमी जास्त झालं तर ते मॅनेज होऊ शकतं, पण चारा जर प्रॉपर नसेल, चाऱ्याचा जर अभाव असेल तर शेळीपालन कधीच यशस्वी होऊ शकत नाही. तर नक्कीच या व्हिडिओमधून तुम्हाला काही शिकायला मिळालंच असेल, जे खास करून नवीन आहे त्यांच्यासाठी. आणि भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.